नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं 1% Traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बऱ्याचदा एंट्री घेत असतो मार्केटमध्ये. जर प्रॉफिट्सचा ROI generate करायचा असेल, जर आपल्याला प्रॉफिट्स मॅक्झिमम जनरेट करायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाचं आहे रूट कॉजवरती जाणं. म्हणजेच काय, जर तुमची एंट्री परफेक्ट व्हायला लागली तर तुम्हाला एक चांगला मोठा मोमेंटम कॅप्चर करता येऊ शकतो. तर मग हे मोमेंटम कॅप्चर करण्यासाठी आपल्याकडे काही गोष्टी आहेत की आपण कोणत्या बेसिसवर एंट्री घ्यायची. तर सर्वात पहिल्यांदा ट्रेंड रिव्हर्सल सिग्नल्स म्हणजेच काय, समजा आता निफ्टी 50 आपल्याला इथे दिसत होती की मार्केट वरती जात आहे आणि या मार्केट वरती जात असताना याला थोडंसं साईडला घेतो. आता इथे बघा, मार्केट असं वरती जात आहे, 1 आवरचा टाईम फ्रेम आहे. मार्केट वरती जात असताना मार्केटने इथे एक रिव्हर्सल केला. ओके, then market थोडंसं अप गेलं आणि मार्केटने इथे परत डाऊनफॉल केला. मग आता या गोष्टीला तुम्ही कसं आयडेंटिफाय करायचं, हा ट्रेंड रिव्हर्सल होतोय. मग याच्यामध्ये तुम्ही पॅटर्न्स यूज करू शकता, जसं की हेड अँड शोल्डर पॅटर्न असेल, डबल टॉप पॅटर्न असेल किंवा डबल बॉटम पॅटर्न असेल. म्हणजेच कसं, आता इथे एक एम पॅटर्न किंवा यालाच आपण काय म्हणतो डबल टॉप पॅटर्न. मार्केटवरती गेलं, पहिला रेजिस्टन्स इथे हिट केला, सेकंड रेजिस्टन्स याच लेवलला हिट करावा असं काय आहे का, नाही, थोडा खाली पण करू शकतो. सो सेकंड रेजिस्टन्स इथे हिट केला मार्केटने आणि then again खाली आलं. आता याच्या मागची जर सायकोलॉजी बघितली काय, आता इथे जर आपण बघितलं तर मार्केट वरती गेलंय, खालती आलं, then again सेलर्सने इथे पुश केलं खालच्या साईडला आणि मार्केटने इथे परत खाली आलं. जेव्हा आता मार्केट या एम पॅटर्नची नेकलाईन ब्रेकआउट करेल ना, जेव्हा मार्केट इथे प्राईस ॲक्शन बनवत आहे प्लस डबल टॉप पॅटर्न पण बनवलेला आहे, मग आता आपण इथे बिंदास्त एंट्री घ्यायची. म्हणजे काय होईल, सो आपला स्टॉप लॉस इथे राहील, आपली एंट्री या ठिकाणी होईल आणि एक चांगल्या प्रकारचा आपल्याला एक ट्रेंड फॉलोईंग बेस प्रॉफिट मिळू शकतो. अशा प्रकारे आपण डबल टॉप पॅटर्न असेल किंवा डबल बॉटम पॅटर्न म्हणजेच काय, सेम असंच पण याच्या उलटं म्हणजेच डब्ल्यू पॅटर्न. समजा इथे एक असा डब्ल्यू पॅटर्न बनत आहे, मार्केटने इथे एक सपोर्ट बनवला, अगेन या ठिकाणी मार्केटने एक सपोर्ट बनवला किंवाच याच लेवलला एक जर सपोर्ट बनवला आणि डब्ल्यू पॅटर्नमध्ये हे जे इंटर साईडची नेकलाईन असते, जर मार्केटने इथे ब्रेकडाऊन करण्याचा प्रयत्न केला तर आपण सिम्पली इथे एंट्री घेऊ शकतो आणि आपला स्टॉप लॉस इथे ठेवून आपण अगेन मार्केटमध्ये एक चांगल्या प्रकारे प्रॉफिट अर्न करू शकतो. ह्याचा अर्थ काय होतो की स्टॉप लॉस आपल्याला इथे छोटा होतो आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये प्रॉफिट्स जे होतात ते मोठे होतात. आता हे मी 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये सांगतोय, तुम्ही याला एनी टाईम फ्रेममध्ये यूज करू शकता. हेच या ट्रेंड रिव्हर्सलची स्पेशालिटी आहे. आता नेक्स्ट पॉईंट आहे आपला ब्रेकआउट ट्रेडिंग. समजा आता मी ते निफ्टी 50चा 5 मिनिटचा टाईम फ्रेम ओपन केला आहे आणि माझी स्ट्रॅटर्जी आहे की जो दिवसाचा हाय आणि लो बनवतो, समजा आजची तारीख आहे 20, इथे डे हाय बनलेला आहे, इथे डे लो बनलेला आहे. जर 12:30 नंतर म्हणजेच 12:30 नंतर जर हाय ब्रेक केला तर मी अप साईडला एंट्री घेईल, डाऊन ब्रेक केला तर डाऊन साईडला एंट्री घेईल. आणि मार्केटने काय केलं, जवळपास एक्झॅक्टली ते 12:30 किंवा 1च्या दरम्यान या साईडला आपल्याला ब्रेकआउट दिलेला आहे. जर आता इथं तुम्ही नीट बघितलं तर इथे बघा, या ठिकाणी तुम्हाला कन्सोलिडेशन केलेलं दिसतंय. इथे 20 मिनिट मार्केटने ट्रेड केलं आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला डाऊन साईडला ट्रेड केलेला आहे. मग तुम्ही काय करायचं, सिम्पल इथे एंट्री घ्यायची, तुमचा स्टॉप लॉस इथे राहील. म्हणजेच काय, इथे इन बिटवीन कुठे पण घुसण्यापेक्षा तुमचा स्टॉप लॉस इथे राहील जो की कमी आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक चांगला प्रॉफिट भेटू शकतो. Then again एक एक्झाम्पल बघू शकता की जेव्हा मार्केट कन्सोलिडेशन करतं तेव्हा तुम्ही एंट्री घेऊ शकता. आता इथे बघा, मार्केटने इथे कन्सोलिडेशन केलं, खूप छोटी रेंज आहे. हे जर तुम्ही नीट बघितली तर मॅक्झिमम 50 ते 100 पॉईंटची रेंज असेल, ज्याच्यामध्ये तुमचा स्टॉप लॉस फक्त 30 ते 40 पॉईंट किंवा मॅक्झिमम 20 पॉईंटचा होऊ शकतो. मग काय करायचं, कन्सोलिडेशन केलं मार्केटने, इथे मार्केटने ब्रेकआउटची तयारी केली डाऊन साईडला आणि तुम्ही इथे एंट्री घेतली आणि मग तुमचा स्टॉप लॉस कुठे आहे या ठिकाणी. सो तुम्हाला एक अगेन मोठा प्रॉफिट कॅप्चर करायला भेटलेला आहे. मग आता तुमचा तो काही रिस्क रिवॉर्ड रेशो असो त्याच्याप्रमाणे तुम्ही तो कॅप्चर करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ब्रेकआउट ट्रेडिंग आणि चार्ट पॅटर्न्सद्वारे ट्रेड करू शकता. किंवा समजा एखादा स्टॉक आहे जो कंटिन्युअसली याच्या रेजिस्टन्सवरती इथे मार्केट येतं आहे, परत खाली येऊन मार्केट या ठिकाणी सपोर्ट घेत आहे, परत रेजिस्टन्सवरती येत आहे, परत खाली येऊन सपोर्ट घेत आहे, असं तो कंटिन्युअसली करत आहे. मोर दॅन 3 टाइम्स जर त्याने कंटिन्युअसली एकच सपोर्ट किंवा कंटिन्युअसली एकच रेजिस्टन्स हिट केला असेल, याचा अर्थ की इथला सपोर्ट आणि रेजिस्टन्स वीक झालेला आहे. याचा अर्थ काय की मार्केट जेव्हा या ठिकाणी येईल, थोडंसं कन्सल्टेशन करेल आणि जेव्हा ब्रेकआउट देईल तेव्हा तुम्हाला समजून जाऊ शकतं की आपल्याला एक चांगली एंट्री ते भेटू शकते. याच्यामुळे काय होतं, एकतर तुमची विनिंग प्रोबॅबिलिटी वाढते, प्लस तुमचा जो स्टॉप लॉस इथे बनत आहे तो या ट्रेंडच्या अगेन्स्टमध्ये खूप छोटा बनत आहे, त्याच्यामुळे एक तुम्हाला चांगला प्रॉफिट इथे पण भेटू शकतो. याच्यासोबतच व्हॉल्यूम चेक करणं पण खूप गरजेचं असतं, तर ते पण तुम्ही कन्सिडर केलं पाहिजे. तर आपला तिसरा पॉईंट आहे सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल्स. समजा हा रेजिस्टन्स आहे, हा सपोर्ट आहे. स्टॉक समजा इथून सपोर्टवरती आला, then again काय झालं, रेजिस्टन्सवरती गेला, अगेन इथे डाऊनफॉल झाला, अगेन मार्केटने सपोर्ट घेतला. मग यावेळेला काय करायचं आपल्याला, ब्रेकआउटची वाट नाही बघत बसायचं. आपण काय करायचं, जेव्हा तुम्हाला इथे थोडासा पुलबॅक दिसला किंवा एखादा पॅटर्न दिसला, डबल पॅटर्न किंवा डबल बॉटम पॅटर्न दिसला, तर सिम्पली या सपोर्टवर तुम्हाला बाय करायचं आहे. समजा इथे सपोर्टवरती प्राईस आहे 100 रुपये, तर इथे प्राईस आहे 120 रुपये, तर सिम्पली तुम्हाला इथे बाय करायचं आहे. म्हणजे काय होईल, तुमचा जो स्टॉप लॉस बनेल इथे तो 20 पॉईंटचा स्टॉप लॉस बनेल. मग हे तुम्ही इंट्राडेमध्ये पण करू शकता आणि इन्व्हेस्टिंग किंवा स्विंग ट्रेडिंगमध्ये पण करू शकता. मग आता काय झालं, 120 ही तुमची एंट्री प्राईस आहे, त्याच्या अगेन्स्टमध्ये तुमचा जो स्टॉप लॉस आहे तो 20 पॉईंटचा स्टॉप लॉस बनला आहे आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला इथे 70 ते 80 पॉईंटचा टार्गेट आहे. म्हणजेच तुम्ही सपोर्टवरती बाय करू शकता आणि जेव्हा जेव्हा रेजिस्टन्सवरती ते काहीतरी पॅटर्न बनवून खालच्या साईडला जात असेल तेव्हा इथे तुम्ही सिम्पली सेल करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बाय आणि सेल सपोर्टवरती आणि रेजिस्टन्सवरती पण विदाऊट ब्रेकआउट ट्रेडिंग करता पण करू शकता. आता येऊ आपल्या चौथ्या पॉईंटकडे, मोमेंटम ट्रेडिंग.
तर मोमेंटम ट्रेडिंगमध्ये एक बेसिक कन्सेप्ट असते की तुम्हाला मोमेंटम कॅप्चर करायचा आहे. आता तो कशा प्रकारे कॅप्चर करायचा ते सांगतो. समजा आता TCSचा मी ॲज एक्झाम्पल म्हणून एक स्टॉक घेतला आहे. तर हा स्टॉक 4120 रुपयावर होता. इंट्राडे आहे, 5 मिनिट्सचा टाईम फ्रेम दिसत असेल. तुम्ही लाँग टर्म इन्व्हेस्टिंगसाठी टाईम फ्रेम वाढवू शकता. समजा हा स्टॉक 4120 रुपयाला आहे, हा स्टॉक वरती गेला, मग मला तर एवढं क्लिक झालं की बाबा इथे मोमेंटम आहे. याच्यानंतर जेव्हा हा स्टॉक आता जेव्हा पुलबॅक घेईल ना, तेव्हा मला डिसाईड करायचं की मला इथे एंट्री घ्यायची आहे. आणि मी जेव्हा या कॅन्डलला इथे एंट्री घेईल, then again मला हा एक ट्रेंड कॅप्चर करायला भेटला. तर अशा प्रकारे तुम्हाला मोमेंटममध्ये घुसू शकता, पण स्टॉप लॉस लॉजिकल असला पाहिजे. म्हणजेच काय, समजा मी इथे जर एंट्री करत असलो असतो तर माझा स्टॉप लॉस कुठे झाला असता? या ठिकाणी. मग तो स्टॉप लॉस मला देणं परवडलं असतं का? नाही. त्याच्यामुळे आपल्याला स्टॉप लॉस जेवढा कमी असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे एंटर करू शकता आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये एक मोठं टार्गेटचं डिसिजन घेऊ शकता. अशा प्रकारे मोमेंटममध्ये घुसणं पण विथ प्रॉपर स्टॉप लॉस हे पण तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं आणि हाय रिटर्न्स देऊ शकतं. आता सगळ्यात शेवटचा पाचवा point, last but not least, timing आणि रिस्क मॅनेजमेंट करणं. कारण की बघा, तुम्ही जर थोडंसं ऑब्झर्व केलं मार्केटमध्ये, तर मार्केटमध्ये मॅक्झिमम टाईम सकाळच्या 9:30 ते 10:30 वाजेपर्यंत एक मोमेंटम चांगला असतो आणि त्याच्यानंतर 12:30 ते 3 वाजेपर्यंत एक मोमेंटम चांगला असतो. जेवढ्या महत्त्वाचं तुमचं एंट्री घेणं आहे ना, तेवढ्याच महत्त्वाचं आहे रिस्क मॅनेजमेंट करणं. मी परत परत सांगतोय तुम्हाला, मार्केटमध्ये एंट्री घेताना स्टॉप लॉस किती आहे हे बघणं खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. कारण की भलेही पुढे तुमचं खूप मोठा टार्गेट वेट करत असेल, पण जर माझा स्टॉप लॉस इथे समजा इथे टार्गेट आहे 500 पॉईंटचं आणि स्टॉप लॉस माझा बनत आहे 300 पॉईंटचा, तर ते लॉजिकल नाही आहे. कारण रिस्क रिवॉर्ड रेशो तर मॅटर करतोच, पण तुम्हाला फेवरेबल किती स्टॉप लॉस आहे. समजा जर तुमची कॅपॅसिटी असेल 2000 रुपये स्टॉप लॉस घ्यायची एखाद्या ट्रेडमध्ये, तर 2000 रुपयाचा स्टॉप लॉस जिथे प्लॅन होऊ शकतो तिथेच एंट्री घ्यायची. नाहीतर काय होतं, समजा आता इथे मार्केटने ब्रेकआउट दिला आहे आणि मला वाटलं इथे एंट्री घ्यायची आहे, पण माझा स्टॉप लॉस समजा इथे बनत आहे 5000 रुपयांचा आणि मला इथे एंट्री घ्यायची आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये प्रॉफिट आहे 5000 रुपयेच किंवा 10,000 रुपये, पण हे 5000 रुपये स्टॉप लॉस मला घेणं परवडतं का याचा विचार करणं पण गरजेचं आहे. जरी तुम्हाला कन्फर्म असेल मार्केटवरती जाणार आहे, पण स्टॉप लॉस जर मोठा बनत असेल ना, तर सिम्पली त्या ट्रेडला तुम्ही अवॉइड करू शकता. कारण मार्केट कंटिन्यू राहणार आहे, पण तुमचे जे पैसे आहेत ते एका मर्यादित काळेपर्यंतच राहील जर तुम्ही त्याला व्यवस्थित ट्रेड नाही केलं तर. एंट्री घेताना एका प्रॉपर ठिकाणी घ्या, जेणेकरून तुमचा स्टॉप लॉस छोटा असेल. जर तुम्ही व्यवस्थितपणे छोटे छोटे स्टॉप लॉस प्लॅन केले तर तुम्हाला एक चांगल्या प्रकारे प्रॉफिट मिळू शकतो. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हेच येतो लोकांचा की ते स्टॉप लॉसेस मर्यादेपेक्षा पुढं प्लॅन करतात आणि नंतर लॉसेसच होतात.
त्याच्यामुळे मित्रांनो, या गोष्टीचा विचार करा. पुन्हा एकदा समराईज करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघितलं होतं की ट्रेंड रिव्हर्सलचे साईन्स, जे की एम पॅटर्न असेल, डब्ल्यू पॅटर्न असेल, हेड अँड शोल्डर पॅटर्न असेल, तर या पॅटर्न्समध्ये तुम्ही ट्रेड करू शकता, ज्याच्यात तुम्ही ट्रेंड रिव्हर्सल ओळखू शकता. म्हणजे मार्केटवरती जाणार आहे का खाली पडणार आहे, त्याच्या बेसिसवर तुम्ही एंट्री घेऊ शकता. नंतर होतं ब्रेकआउट ट्रेडिंग. ब्रेकआउट ट्रेडिंगमध्ये आपण सिम्पली बघितलं होतं की कन्सॉलिडेशन केल्यानंतर, म्हणजेच मार्केट एका ठिकाणी राहिल्यानंतर जर वरच्या साईडला ब्रेकआउट दिलं तर एंट्री घ्यायची, खालच्या साईडला दिलं तर ब्रेकआउटमध्ये एंट्री घ्यायची. किंवा सपोर्ट रेजिस्टन्स फाइंड आउट करायचा, सपोर्ट रेजिस्टन्स बघायचा, 3 टाइम्सपेक्षा जर जास्त वेळ त्या ठिकाणी गेला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वेट करायचं आहे आणि ब्रेकआउटवर एंट्री घ्यायची, ज्याच्यामुळे तुमचा स्टॉप लॉस छोटा बनेल. थर्ड पॉईंटमध्ये आपण बघितलं होतं सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल्स. म्हणजेच काय होत होतं, समजा मार्केट इथे आलं आहे, मार्केटने आपल्याला रिव्हर्सलचा साईन दाखवला आहे, तर आपण इथे सिम्पली सेल करायचं. Then again stock या ठिकाणी आला तर इथे सिम्पली आपल्याला बाय करायचं, पण विथ कन्फर्मेशन आणि छोटा स्टॉप लॉस. त्याच्यानंतर परत यायचं मोमेंटम ट्रेडिंगमध्ये, ज्याच्यामध्ये आपण बघितलं होतं TCSचा स्टॉक होता, त्याने एक असा अपमूव दिला, त्याच्यानंतर एक छोटासा पुलबॅक घेतला आणि याच पुलबॅकला मध्ये आपण एंट्री करायची, जेणेकरून आपल्याला हा मोमेंटम कंटिन्युअसली पुढे पण भेटू शकतो. त्याच्यानंतर आपण लास्ट पॉईंट बघितला होता टायमिंग आणि रिस्क मॅनेजमेंट. टायमिंगमध्ये बघितलं होतं सकाळचे 9:30 ते 10:30 आणि 12:30 ते 3 या टायमिंगमध्ये तुम्ही जर ट्रेड केलं तर विनिंग प्रोबॅबिलिटी थोडीशी वाढू शकते, वन साईड मोमेंटम तुम्हाला भेटू शकतो. प्लस तुम्हाला एक रिस्क मॅनेजमेंट करणं गरजेचं होतं, ज्याच्यामध्ये छोटे छोटे स्टॉप लॉसेस तुम्ही प्लॅन करताल आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये लॉजिकल प्रॉफिट्स बुक करताल. पण एक लक्षात ठेवा, स्टॉप लॉस हे लॉजिकल असले पाहिजेत, नाहीतर असं होऊ नये की तुमची इच्छा असेल 500 रुपये स्टॉप लॉस घ्यायचे म्हणून 500 रुपये झाले झाले तुम्ही एक्झिट केलं, असं नाही. बरोबर तिथे स्टॉप लॉस असलाच पाहिजे. म्हणजेच काय, त्या पुलबॅकवर, स्विंगवर किंवा सपोर्टवर, रेजिस्टन्सवर बरोबर त्याच ठिकाणी तुमचा स्टॉप लॉस असायला पाहिजे, जेणेकरून तो लॉजिकल स्टॉप लॉस बनेल आणि तिथे स्टॉप लॉस हिट होण्याची शक्यता कमी असेल. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. सोबतच माझं एक टेलिग्राम चॅनल आहे, तिथे तुम्हाला फॉलो करायची इच्छा असेल तर फॉलो करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देतो, कारण की या ग्रुपवर मी मार्केटमध्ये काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह दिसत असेल ते सांगतो, प्लस काही स्टॉक्स असतात, मार्केटचे अपडेट्स असतात ते देत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.